नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतीमित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, पावसाळ्याच्या सीझनमध्ये त्या ठिकाणी तुम्ही सोयाबीन, कपाशी किंवा इतर प्रकारच्या पिकांची लागवड करतात. याच्या माध्यमातून एका एकर क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त दहा हजार, वीस हजार, चाळीस हजार रुपयापर्यंतचा नफा कमावतात. परंतु चार महिन्याच्या कालावधीमध्ये आणि तुमची जमीन मुरमाड असेल, माळरानाची असेल किंवा तुमच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी पाणी धरून ठेवण्याची क्षमता अत्यल्प असेल किंवा खूप कमी असेल, अशा जमिनीत सुद्धा तुम्हाला कोणी म्हटलं की लाखोंचा नफा तुम्हाला मिळू शकतो तर तुमचा विश्वास बसणार नाही. परंतु आज जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमचा देखील विश्वास बसेल. त्यामुळे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचंय मित्रांनो की कशा पद्धतीने पावसाळ्याच्या या सीझनमध्ये पावसाळी कोथिंबीर प्लस पावसाळी कांदा लागवड करून तुम्ही एका एकर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी मित्रांनो सात लाख रुपयापर्यंतचा नफा मिळवू शकतात. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एवढ्या लवकर अविश्वास दाखवू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा, त्यानंतर तुमच्या मनाला वाटलं, तुमच्या मनाला पटलं तरच लागवड करा. आणि एवढे वर्ष तुम्ही एवढ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न घेत आलात, मग एक वर्ष एक एकर क्षेत्र नाही म्हणून गृहीत धरलं तर तुमचं काही नुकसान होईल का? तर शंभर टक्के नाही. भलेही एका एकराचा प्रोजेक्ट असेल तरी देखील मित्रांनो एका एकरच्या ऐवजी तुम्ही अर्ध्या एकरात सुद्धा राबवू शकतात, हे लक्षात घ्या. तर चला मित्रांनो, तुमची उत्सुकता जास्त न वाढवता आता व्हिडिओची सविस्तर सुरुवात करूयात आणि पाहूयात की कशा पद्धतीनं पावसाळ्याच्या या सीझनमध्ये खरीप हंगामामध्ये माळरानाच्या डोंगराळ किंवा खडकाळ असणाऱ्या जमिनीमध्ये जिथं की पाणी धरून ठेवण्याची क्षमता अत्यल्प आहे अशा जमिनीत सुद्धा लाखोंचा नफा कसा होऊ शकतो ते पाहू. व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या सर्वांना एक मनापासून कळकळीची विनंती की मित्र हो, मी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ फार मनापासून फार अभ्यासपूर्वक बनवून तुमच्यासमोर सादर करतो. त्यामुळे तुम्हाला एवढंच करायचं आहे की आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रच्या प्रत्येक व्हिडिओला आणि याही व्हिडिओला लगेच लाईक करून घ्यायचे आणि त्याबरोबरच तुम्हाला बाजूचं जे शेअरचं ऑप्शन दिसेल त्या ऑप्शनला टच करून तुमच्याकडे जे काही सोशल मीडियाचे माध्यम असतील, आज प्रत्येकाकडे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, टेलिग्राम आहे, इंस्टाग्राम आहे, यांचा वापर करून हा एक व्हिडिओ तुम्ही शेअर करा. त्याच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी मित्राला आजच्या या पावसाळ्याच्या सीझनमध्ये एक नवीन संकल्पना मिळेल आणि प्रत्येकाच्या घरात भरभराट येईल, त्याच्यामध्ये तुमचा देखील मोलाचा वाटा असेल. म्हणून कृपया हा व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की डा उजव्या साईडला खालच्या बाजूस आल्यावर एक लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन दिसतंय, बरेच मित्र टच करायचं राहून जाते, त्याला टच करा, त्याचा रंग बदलल्यावर बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळतो आणि त्यामुळेच तुम्हाला प्रत्येक नवीन माहिती मिळते आणि या नवीन माहितीचा आधार घेऊनच माझा प्रत्येक शेतकरी मित्र हा सक्सेसफुल होऊ शकतो.
सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात जर काही समस्या आल्या तर त्या ठिकाणी बिनधास्त कमेंट सेक्शनचा वापर करा. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. तुमच्या कमेंट्स जोपर्यंत माझ्यापर्यंत येणार नाहीत तोपर्यंत तुमच्या समस्या मला कळणार नाही. तुम्हाला कोणती गोष्ट व्हिडिओतील आवडली तेही पाठवा, कोणती गोष्ट नाही आवडली तेही पाठवा आणि काय समजलं नाही ते सुद्धा पाठवा, ज्याच्या माध्यमातून मला असणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये बदल करून तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर देता येईल. तर चला मित्रांनो, आता सविस्तर व्हिडिओची सुरुवात करूयात आणि पाहूयात की या पावसाळ्याच्या हंगामामध्ये आपल्याला एका एकर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी सात लाख रुपयापर्यंतचा नफा हा कमवायचाच आहे, तो कशा पद्धतीने ते सविस्तर पाहू. मित्रांनो, प्रथम पावसाळी कोथिंबीरीचा त्या ठिकाणी विचार करू आणि व्हिडिओच्या दुसऱ्या भागात पावसाळी त्या ठिकाणी कांद्याचा त्या ठिकाणी विचार करू की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण हे त्या ठिकाणी सविस्तर मिळेल व कुठेही तुमचं कन्फ्युजन होणार नाही. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला करायचे काय की आपल्याला या ठिकाणी लागवड करत असताना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने तुमच्याकडे कोथिंबीर लागवड करण्याची पद्धत आहे तिचा वापर करू शकतात. काही जण पेरणी यंत्राचा वापर करतात तर काही जण वाफे पद्धतीचा वापर करतात. तुमच्या मतानं, तुमच्या इच्छेनं, तुमच्या एरियात जी पद्धत सोपी आहे तिचा वापर तुम्ही करू शकतात. एवढाच त्या ठिकाणी तुम्हाला वापर करत असताना विचार करायचा की आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा कसल्याही प्रकारचा संचय हा जास्त कालावधीसाठी होऊन त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या क्षेत्रामध्ये आपला कांदा असो किंवा त्या ठिकाणी कोथिंबीरीची बा त्या ठिकाणी असणारी जे वाफे ते नासू नये एवढीच तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तर मित्रांनो, कशा पद्धतीने कोथिंबीरची त्या ठिकाणी संपूर्ण लागवड करायची ते पहा. मित्रांनो, टोटल क्षेत्र तुम्हाला माहिती आहे की एका एकर क्षेत्राचा प्लांट आहे, त्याच्यातील अर्धा एकर क्षेत्र म्हणजे वीस गुंठे जागा ही तुम्हाला कोथिंबीरसाठी आरक्षित करायची. कोथिंबीरीसाठी ही आरक्षित केलेली जागा जी आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचे की त्या ठिकाणी प्रत्येक आठवड्याच्या त्या ठिकाणी सोमवार म्हणा मंगळवार म्हणा तुमच्याकडे जो बाजार आहे त्या दिवशी तुमची कोथिंबीर विक्रीस यावी. अशा गोष्टीनं किंवा अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचे, पाच पाच गुंठ्याचे चार प्लॉट करायचे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक आठवड्यातून उत्पन्न व्हावं. याचा अर्थ काय मित्रांनो की या वीस गुंठे क्षेत्रामध्ये जास्त तर नाही मित्रांनो, परंतु तुम्हाला जवळपास सदतीस ते अडतीस दिवसाला जर कोथिंबीर त्या ठिकाणी लागवड करून विक्रीस उपलब्ध होत असेल तर चाळीस दिवसाला एक प्लॉट टोटली तुमचा रिकामा होत असेल तर जवळपास मित्रांनो एकशे वीस दिवसामध्ये, तसं तर बघायला गेलं तर जवळपास एकशे अकरा दिवसातच आपल्या तीन बॅचेस कंप्लीट होतील, पण एकशे वीस दिवसापर्यंत जोपर्यंत कांद्याचं उत्पादन आपल्या हातात पडत नाही तोपर्यंत तुमच्या टोटली प्रत्येक पाच पाच गुंठ्याच्या त्या ठिकाणी असणाऱ्या तीन तीन बॅचेस कंप्लीट होत्याल. याचा अर्थ काय मित्रांनो की तुमच्या वीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये जवळपास तीनदा त्या ठिकाणी कोथिंबीर लागवड ही चार महिन्यात होणार आहे, हे समजून घ्या.
त्यानंतर मित्रांनो आता प्रश्न पडतो की कोथिंबीरीला लागणारा खर्च. तर मित्रांनो कोथिंबीरीला सर्वात महत्त्वाचा खर्च असतो त्या ठिकाणी असणाऱ्या कोथिंबीरीच्या बीजाचं. तर मित्रांनो बीजाचा वापर करत असताना उन्हाळा, हिवाळा, पावसाळ्यात त्या ठिकाणी बीज वेगळी मिळतात. पावसाळ्याच्या बीजाचाच वापर करायचा, याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला दिसून येतो. आणि इतर असणाऱ्या उन्हाळ्यातील किंवा हिवाळ्यातील बीजाचं स्वस्त मिळते म्हणून वापर करायचा नाही, हे लक्षात घ्या. मग यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी अर्ध्या एकरामध्ये तुम्हाला जे बीज लागणारे दोन ते अडीच किलोपर्यंत या बीजाचं तुम्हाला काय करायचे, वाफे पद्धतीने प्रत्येक पाच गुंठ्यात तुम्हाला काय करायची लागवड करून घ्यायची आहे. आता लागवड केल्यानंतर असा प्रश्न विचारला जातो की सर कोथिंबीरीमध्ये काय खर्च करायचा आहे. मित्रांनो कोथिंबीर अशा पद्धतीचं पीक आहे ज्याला कसल्याही प्रकारच्या खताची आवश्यकता नाही, ज्याला फक्त एकाच गोष्टीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी पाण्याचा उत्तम निचरा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जी प्रत्येक पिकाला लागते ती म्हणजे तण नियंत्रण. मित्रांनो तुम्हाला तुमच्या असणाऱ्या कोथिंबीरीच्या प्रत्येक वाफ्यामध्ये कसल्याही प्रकारचं एक टक्का सुद्धा तण त्या ठिकाणी ठेवायचं नाही. जर तुम्ही याच्यात यशस्वी झालात तर तुमचं उत्पादन कुठंच जाणार नाही, हे लक्षात घ्या. मग प्रश्न पडतो की शेवटी उत्पन्न होऊ किती शकते. मित्रांनो पावसाळी कोथिंबीरीचा विचार करत असताना प्रत्येक ठिकाणची मार्केटमध्ये पाणी संचय करण्याची जमिनीतील जी क्षमता असते त्यामुळे त्या ठिकाणी मार्केटमध्ये पावसाळ्यामध्ये ज त्या ठिकाणी जी कोथिंबीर ती नासण्याची शक्यता जास्त असते. या सर्व गोष्टीचं गृहीत धरल्या मित्रांनो तो कोथिंबीरीला असणारा बाजारभाव हा पावसाळ्यात खूप चांगला असतो. या गोष्टीचा विचार केला मित्रांनो तर याचा अर्थ काय की तुम्हाला एरवी दहा ते वीस रुपये किलो कोथिंबीर जी जाते ती पावसाळ्यात हमखास शंभर रुपयापर्यंत जाते, पण पन्नास ते साठ रुपयाचा हमीभाव पकडला तर तुमचा कधीही लॉस होणार नाही. आजच मित्रांनो मार्केटमध्ये जाऊन तपासून पहा की आजच्या कंडिशनला त्या ठिकाणी कोथिंबीरीचा काय रेट आहे, तुम्हाला लगेच लक्षात येईल आणि तुमचे डोळे उघडतील. आजही कोथिंबीर पन्नास ते साठ रुपयाच्या वर जात आहे. मग जर आपण पकडलं की एका गुंठ्याचा जर अभ्यासपूर्वक तुम्ही विचार केला तर दोन त्या ठिकाणी क्विंटलपर्यंत उत्पन्न होते, म्हणजे वीस गुंठ्यामध्ये मित्रांनो त्या ठिकाणी सहजरित्या चाळीस क्विंटलचं उत्पन्न होते आणि त्या ठिकाणी पन्नास रुपये किलोचा त्या ठिकाणी जर दर मिळाला तर जवळपास पाच हजार रुपये क्विंटल आणि चाळीस क्विंटल निघणाऱ्या कोथिंबीरीचा एकंदर दर पाहितला मित्रांनो तर तुमच्या लगेच लक्षात येईल की दोन लाख रुपयाचा निव्वळ नफा तुम्हाला मिळणार. कारण याच्यामध्ये असणारा खाद्य खर्च जो की त्या ठिकाणी आपल्याला कसल्याही प्रकारचा कोथिंबीर लागत नाही. खाद्य खर्च म्हणजे काय की कोथिंबीर लागणारा खत कसल्याही प्रकारे लागत नाही, तणनाशकाच्या फवारणीची आवश्यकता नाही. मग जी मजुरी त्या ठिकाणी निंदन खुरपण करण्यासाठी लागते ती मजुरी आणि लागणारा कोथिंबीर बीजाचा खर्च यासाठी वीस हजाराची वजावट जर प्रत्येक असणाऱ्या बॅचनुसार कट केली मित्रांनो तर तुम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपये ते दोन लाख रुपयाचं उत्पन्न मिळू शकते. कारण याच्यामध्ये पन्नास रुपये बाजारभाव पकडलाय, साठ रुपयापर्यंत सुद्धा कधी कधी दर मिळू शकतो. म्हणून तुम्हाला या ठिकाणी जो वीस हजार रुपयाचा खर्च लागणार आहे तो एक्स्ट्रा दरामध्ये निघून जातो, म्हणजे तुम्हाला प्रत्येक बॅचमध्ये दोन लाख रुपयाचा नफा मिळू शकतो.
मग बॅच नंबर एक मध्ये दोन लाख, बॅच नंबर दोन मध्ये दोन लाख आणि बॅच नंबर तीन मध्ये दोन लाख. कारण सुरुवातीलाच तुम्हाला उल्लेखित केले मित्रांनो की तुम्हाला या अर्धा एकरामध्ये कमीत कमी तीन वेळेस कोथिंबीरची लागवड करून उत्पन्न मिळणार आहे. प्रत्येक बॅचमध्ये दोन लाख म्हटल्यावर तीन बॅचमधून सहा लाख रुपयाचा हा नफा अपेक्षित आहे आणि तो तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतो एकाच अटीवर, पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हावा आणि तण नियंत्रण म्हणजे तणाचा एकही टिक एकही टक्का साठा त्या ठिकाणी नसावा, नाहीतर तण हे कोथिंबीरीला मारतंय आणि तुम्हाला कोथिंबीरीच्या ऐवजी त्या ठिकाणी गवताचंच उत्पन्न मिळेल, एवढंच लक्षात घ्या. मित्रांनो हे झालं कोथिंबीरी बाबतीत. आता प्रश्न पडतो की पावसाळी कोथिंबीरीसोबत आण-, आणखी कोणतं पीक आहे की ज्याचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करून सुद्धा लाखोचा नफा मिळवू शकतात. मित्रांनो एकरभर कोथिंबीर करण्याऐवजी अर्ध्या अर्ध्या एकराचे दोन प्लॉट दुसऱ्या पिकाचे टाकले तर तुम्हाला मिळणारं उत्पन्न जास्त मिळते. कधी याला दर कमी मिळाला तर त्याच्या माध्यमातून त्याला दर मिळेल व तुमचं असणारं गणित कधीही चुकणार नाही. पावसाळी कांद्याचा विचार केला मित्रांनो तर कांद्याचं तुम्ही उत्पन्न घेत असताना तुम्हाला माहिती आहे की दोन किलोपर्यंत कांद्याचं बीज हे अर्धा एकरी लागू शकते. पण इथे एकच काळजी घ्यायची मित्रांनो की पाण्याचा उत्तम निचरा तर तिथं आपलं महत्त्वाचं त्या ठिकाणी असणारी वैशिष्ट्य किंवा गोष्टच आहे, परंतु त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी कोथिंबीरी बाबतीत सांगितली की तुम्हाला पावसाळी कांद्याचं असणाऱ्या बीजाचा वापर करायचा आहे. म्हणजे बीज खरेदी करत असताना जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी कोणत्याही असणाऱ्या कृषी सेवा केंद्रावर जाताल तर त्या ठिकाणी बीजाची असणारी गोष्ट तपासून घेताना ते असणारं बियाणं त्या ठिकाणी पावसाळीच आहे का, कारण ज्या ऋतूत लावायचं त्या ऋतूला रेफर केलेलं आहे का, शिफारस केलेली आहे का, ते पाहूनच लागवड करा. नाहीतर उन्हाळी असणाऱ्या कांद्याचं बियाणं हे पावसाळ्यात कसल्याही प्रकारे उपयुक्त नसतंय, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो मग या ठिकाणी विचार येतो उत्पन्नाचा. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की कांद्यामध्ये जास्त करून त्या ठिकाणी खताचा वापर जास्त कोणी करत नाही. टाकायचा असेल कोणी पंधरा पंधरा, कोणी दहा सव्वीस सव्वीस, थोड्याफार प्रमाणात प्रति एकरी पंचवीस पंचवीस किलो त्या ठिकाणी टाकतंय. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की विसाव्या ते एकविसाव्या दिवशी मित्रांनो त्या ठिकाणी कांद्यामध्ये सुद्धा तणनाशक उपलब्ध झाले. आपल्याच्यानं निंदन खुरपण झालं तरी ठीक आहे, नाही झालं तरी ठीक आहे. त्यावेळी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की कांद्यामध्ये मिळणाऱ्या या तणनाशकाचा वापर करून फवारून घ्यायचं आहे, ज्यामुळं तण तणाची जी वाढ आहे त्या ठिकाणी संपेल व पुन्हा एक निंदन खुरपण केलं की संपूर्ण तण तुम्ही त्या ठिकाणी असणाऱ्या आपल्या कांद्यातून बाहेर टाकू शकता. आणि जर तुम्हाला कांद्याचं बियाणं त्या ठिकाणी दाट झाल्यासारखं वाटलं त्याला विस्कटून तुम्ही काय करू शकता, त्याची विरळणी करा व त्या रोपट्याला तुम्ही त्या ठिकाणी दुसऱ्या साईडला लावा, ज्याच्यामुळे तुमच्या कांद्यावर कसल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. फक्त एवढीच गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेस कांदा हा परिपक्व होण्याच्या स्थितीच्या दहा दिवस अगोदर असतो, म्हणजे अडीच ते तीन महिन्याच्या जवळपास कांद्याला त्या ठिकाणी युरियाचा डोस मात्र शंभर टक्के द्या. याच्यामुळे कांद्याला खूप चांगला कलर व कांद्याची असणारी ग्रोथमध्ये कांद्याची साईज वाढायला, आकार वाढायला मदत होते.
पावसाळ्यामध्ये कांद्याला असणारा दर हा सगळ्यात महत्त्वाची त्या ठिकाणी मुद्दा आहे मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे. कारण पावसाळ्यात कांद्याला तीस रुपयापर्यंत त्या ठिकाणी दर हा पावसाळी असणाऱ्या ओल्या कांद्याला कमीत कमी मिळतच असतो. या दराचा जर विचार केला मित्रांनो तर त्या ठिकाणी एका एकर क्षेत्रामध्ये शंभर क्विंटल कांदा होतो. याचा अर्थ अर्ध्या एकरामध्ये त्या ठिकाणी पन्नास क्विंटल कांदा व्हायला हरकत नाही. या पन्नास क्विंटल कांद्याचा जर मित्रांनो विचार केला की बाबा चला पन्नास क्विंटल कांदा आपल्याला आरामशीर पद्धतीने होऊ शकतो आणि तीस रुपये प्रति किलो बाजारभाव जरी पकडला तरी देखील मित्रांनो तीन हजार रुपये क्विंटल म्हणजे एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंतचा नफा हा अपेक्षित असतो. परंतु हा निव्वळ नफा नाही आहे. याच्यातून बियाणांचा खर्च, फवारणीचा खर्च, त्या ठिकाणी असणाऱ्या खतांचा खर्च सर्व वजावट वीस हजार रुपयात केली किंवा आणखीन दहा हजार म्हणजे तीस हजार रुपये जरी वगळले तर एक लाख वीस हजार रुपयापर्यंतचा नफा त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के निव्वळ नफा म्हणून अपेक्षित आहे. म्हणून एवढंच म्हणतो मित्रांनो की विचार करून पहा की अर्धा एकर कोथिंबीरीतून त्या ठिकाणी सहा लाख रुपये आणि त्या ठिकाणी अर्धा एकर उरलेल्या क्षेत्रातून एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला सहजरित्या कांद्यातून मिळू शकतात. परंतु जेव्हा ओला हा पावसाळी कांदा येतो ना मित्रांनो, त्यावेळेस बाजारपेठेत कांदा उपलब्ध नसतो. म्हणून या ओल्या कांद्याला कधी कधी शंभर रुपयापर्यंत सुद्धा दर मिळू शकतो. हा दर मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या ठिकाणी मिळण्याची जास्त शक्यता असते, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो अशा पद्धतीने एक लाख वीस हजार रुपयातील वीस हजार जरी त्या ठिकाणी वगळले तर एक लाख रुपये पावसाळी कांद्यातून आणि सहा लाख रुपये पावसाळी कोथिंबीरीतून मिळू शकतात. मी म्हणत नाही की जसं सांगितलं तसाच टोटली नफा होईल, याहीपेक्षा कमी अथवा जास्त सुद्धा नफा होऊ शकतो. कारण अशीही उदाहरणे आहेत मित्रांनो की ज्यांनी कोथिंबीर लागवड करून पावसाळ्याच्या सीझनमध्ये लाखोंची उलाढाल करून लाखोंचा नफा त्या ठिकाणी मिळवला. आणि ही गोष्ट साध्य फक्त आणि फक्त मित्रांनो त्या ठिकाणी पावसाळ्यातच होते, हे लक्षात घ्या. जर तुमची जमीन मुरमाड असेल, माळरानाची असेल, डोंगराळ असेल तर अशा जमिनीला शापित मानण्यापेक्षा, अशा जमिनीला त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा उपयोग न मानण्यापेक्षा या जमिनीचं सोनं करण्याचं त्या ठिकाणी बघा. आणि मित्रांनो याच पावसाळ्यात अशा जमिनीमध्ये अर्धा एकर कोथिंबीर करा आणि अर्धा एकर कांदा करा. आपली त्या ठिकाणी कॅपॅसिटी नसेल तर दहा दहा गुंठेच करा, पण त्या ठिकाणी तुम्ही सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही सुरुवात करणार नाही तोपर्यंत सक्सेस मिळणार नाही. शेवटी तुमचं नशीब तुम्हीच बदलणार, दुसरा तिसरा येऊन कुणीही कुणाचं नशीब बदलत नसतो. या गोष्टी फक्त पुस्तकात असतात. तर मित्रांनो हा सर्व व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला या व्हिडिओतील कोणत्या गोष्टी आवडल्या, कोणत्या गोष्टी नाही समजल्या हे देखील पाठवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यासाठी उजव्या साईडला खालच्या बाजूस या त्या ठिकाणी लाल रंगाचा ऑप्शन दिसेल, त्याला टच करा. त्या ठिकाणी रंग बदलल्यावर बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत जाईल. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर असाच तुम्हाला मिळत राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत प्रत्येक शेती मित्राचे मनापासून आभार.